कार्यक्रम केलेला आहे आणि विशेष करून पहिला कार्यक्रम आहे आणि तोही आशा वर्करच्या संबंधामध्ये, म्हणजे किंवा त्यांना सोबत घेऊन हा विचार विनिमय करण्याचा कार्यक्रम आहे. तर याचं जे काही फळ मिळणार आहे, या कार्यक्रमाचं जे फळ मिळणार आहे, कारण आज तुम्ही मला वाटतं 25-30 गावातून आहे. किती गावात?
25 गाव.
25 गाव आहेत. आज 25 गावातली आशा वर्कर या ठिकाणी आहे आणि हा विचार आशा वर्कर घेऊन तिच्या 25 गावामध्ये जाणार आहे. म्हणजे या गावाचं फलित किती होणार आहे, बरं का? म्हणजे त्या ह्याच्यामध्ये तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे होणार आहे की एक एक दाणा जरी त्या ठिकाणी पेरल्या गेलेला असला तरी त्याचं कणीस म्हणून हजारो दाण्यानं भरलेलं कणीस उभा राहणार आहे. एक आशा वर्कर जरी असली, इथं एक जरी असली तरी त्या गावाची संख्या तिच्या सोबत आहे आणि तेवढ्या लोकांना ती जागा करणार आहे. म्हणून याची व्याप्ती खूप मोठी होणार आहे आणि भविष्यामध्ये आपल्याला ग्राहक पंचायतचं काम करण्यासाठी ग्राहक पंचायतला अपेक्षित एकच आहे, तुम्ही जागे झाले म्हणजे आम्हाला आमच्या कामाचं फलित झालं, आम्हाला तुमच्याकडून काय अपेक्षा नाही. जसं आता हे सांगितलं की का करत असतील लोक, आम्हाला काही वरून निधी येत असेल का? काही निधी येत नाही, कुठं काहीच नाही, सगळे घरच्या भाकरी खाऊन करणारे माणसं, बरं का? फक्त नाही का ते तुकाराम महाराजाचा एक अभंग आहे आई आणि मुलीच्या प्रती की करी लाभाविन प्रीती, म्हणजे कुठलाही लाभाची अपेक्षा न करता प्रेम करणारे, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती.
ऐशी कळवळ्याची जाती.
तो कळवळ असतो की माझा समाजाचं जे शोषण होतंय ते शोषण थांबलं पाहिजे, त्याच्यावर होणारा अन्याय थांबला पाहिजे आणि त्या व्यक्तीला तुझं शोषण कुठं होतंय, कशा पद्धतीनं होतं याच्यासाठी त्याला जागं करणं, ही जागं करण्याची प्रक्रिया ही अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या माध्यमातून होत असते. आणि हा जो कायदा जो तुमच्यासाठी जो निर्माण झाला, मी थोडक्यामध्ये ग्राहक पंचायतचे कुठल्या